सुस्वागतम.
शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस. आपल्या जिल्हा परिषद शाळेत काय काय मिळते?
मोफत गणवेश, सुसज्ज शालेय इमारत,
मोफत शूज व
सॉक्स, विविध स्पर्धा परीक्षा तयारी, दर्जेदार सीबीएसईचे मोफत शिक्षण,
दर्जेदार शालेय पोषण आहार,
मोफत पाठ्यपुस्तक, शिक्ष अनुभवी शिक्षक व
अनुभवी अनुभवी शिक्षक स्टाफ,
अनुभवी शिक्षक स्टाफ,
मोफत आरोग्य तपासणी,
मोफत आरोग्य तपासणी,
खेळातून शिक्षण,
आनंददायी शिक्षण,
गुणवत्तेचा ध्यास, मोफत शिक्षणातून करूया
प्रगतीची आस, सर्वांगीण विकास. माझी शाळा जिल्हा परिषद शाळा, माझी शाळा जिल्हा परिषद शाळा. आता मिळणार सीबीएसईचे शिक्षण आपल्या जिल्हा परिषद शाळेत.